गण्या, चिंट्यान बबल्या काऊन नाही आले?
सर, तुमच्या टेबलावर त्या दोघांचे अर्ज ठेवले तर त्याच्यामध्ये कारण लिहिले. हा, ते वाचा, मला काही विचारू. कालच तर म्हणाले मास्तर मोठा का मॉन्टर मोठा, मास्तर मोठा का मॉन्टर मोठा. वाचा आता.
बरं बरं, शहाणपण नको करू जास्त.
सर, आत येऊ का?
हे यायच्या आधी विचारा लागते, कोण तुम्ही?
सर, मी याचा बाप.
याचा कोणाचा? नाही, याचा कोणाचा?
अहो, हे काय हिंगत माया माग, या पोराचा बाप.
बंट्याचा बाप?
अ गुरुजी, काही बोल नका. कोणाला मा बाप करू नका, मा बाप नाही. ए, कुठे गेले तात्या इंचू? काय बाबा? हा गुरुजी, मी याचा बाप हाव ना.
बरं बरं, मग काय करायचं?
काही नाही ना करायचं, याचा ऍडमिशन करायचं ना.
अहो, पहिलाच आमचा वर्ग फुल झाला, आता कुठे ॲडमिशन आता? हा, काय नाव याचं?
मानव तात्या इंचू आहे सर.
कायच करा बा, तात्या तू एवढं अं, खतरनाक नाव कुठं शोधून सापडलं बा तुम्हाला?
गुरुजी, त्याचं नाव गबरू होतं ना. हां, लहानपणी कानात ठेवलेलं गबरू. पण कसं गबरू कशामुळे ठेवलं होतं? ते लय जाडजूड होतं ना, लहानपणी बोक्याच्या बोक्या होतं ना, म्हणून त्याचं नाव गबरू ठेवलं ना.
अहो, मग तात्या विंचू कोणाचं नाव आहे?
अहो, त्याचाच आहे ना.
अहो, मग गबरू कोणाचं नाव आहे?
अहो, त्याचाच आहे ना.
कायच करावं बा. अहो, एकच नाव सांगा ना, दोन दोन नाव लिहायचे का? तात्या उर्फ गबरू असं लिहायचं का?
अहो ऐका ना, त्याचं नाव गबरू होतं कानातलं, पण ते मला पप्पा नाही म्हणत. हां.
अहो, आता तुम्हाला पप्पा काहून नाही म्हणत ते?
अहो, मला सगळे तात्या म्हणतात ना, म्हणून तो बी तात्या म्हणते ना.
अहो, पण ते तुमचं पोरगं आहे का नाही? मग त्यान तुल त्यान तुम्हाला पप्पा म्हणाय पाहिजे ना. सगळे तात्या म्हणतात, मग काय झालं?
त्याला लहानपणापासून सवय पडली ना.
आता त्या लहानपणापासून कशाची सवय पडली?
त्याला तात्या म्हणायची सवय पडली ना.
हां, बरं, मग?
मग काय नाही ना.
अरे बाप रे, काय बापा. अहो, हा, जाऊ द्या. एक दोन येते केले?
येते सर, एक दोन येते सर.
हां, मन बरं बाळा, मन.
एक दोन एक दोन एक दोन एक दोन एक दोन.
अरे बाबा, त्याच्या पुढं म्हणणं, उजळणी म्हणणं, उजळणी उजळणी किती लोक येते?
हां सर, तसं म्हणा ना सर. येते सर मला शंभर लोक येते सर, शंभर लोक.
बरं, ए बी सी डी वगैरे येते का?
सर ए बी सी डी सगळी नाही सर, जराशी येते सर. हां, पण सर मी पाठ करतो सर. हां, आपले पाठांतर लय जोराचं आहे सर.
बरं, तुम्ही काय करा, ऑफिसमध्ये जा आणि याचं नाव नोंदणी करून द्या. आता तुम्हाला काय नाव ठेवायचं, गब्रू ठेवायचं का तात्या विंचू ठेवायचं ते पहा.
नाही ना, याचं नाव तात्या विंचू ठेवायचं ना.
अहो तुम्ही काय ठेवायचं ठेवा, तात्या विंचू ठेवा, गबरू ठेवा, अजून काय ठेवायचं ठेवा, पण एकदा टीशीवर नाव पडलं तर ते पुन्हा नाव खोडता येत नाही. आलं का लक्षात तुमच्या? त्याच्यामुळं आताच ठेवा. त्याच्या जन्म दाखल्यावर काय नाव आहे ते ठेवा.
त्याच्या जन्म दाखल्यावर गबरू होतं ना.
हां, मग गबरू ठेवा.
नाही ना, पण ते आम्ही बदललं ना, तात्या विंचू केलं ना.
अरे बापरे, अहो मग तात्या विंचू ठेवा. बरं का हो, एक मला प्रश्न पडला, हे इतकं खतरनाक नाव तुम्ही शोधलं कुठं?
अहो त्याचं नाव गबरू ना, पण काय झालं ते एक दिवस माझ्या संग आलं ना वावरात, आणि वावरात आल्याच्या नंतर मा बोट धरू धरू चालू लागलं ना. मग चालता चालता त्याला दिसला इंचू. हां, मग ते म्हणू लागलं तात्या इंचू, तात्या इंचू, तात्या इंचू. आता त्याला काय माहीत ते डसते, आणि मलाही माहीत नाही ते इचू पाहिला त्यानं ते. म्या म्हणलं मलाच तात्या इंचू म्हणायला कानू, म्या काय ध्यान दिलं नाही ना. पण मग ते इंचू त्याला डसला ना. हं, मग लागलं ना ते बोंबलायले. मग ते डॉक्टरकडे नेलं ना. मग डॉक्टरकडे नेल्यावर मग म्हणे काय झालं डॉक्टर म्हणे, मग म्याला इचू डसला ना. मग तरी पोरगं म्हणे तात्या इचू, तात्या इचू, तात्या इचू. मग त्याचं नाव तात्या इंचू ठेवलं ना तेव्हापासून.
बरं झालं त्याला मुंगळा नाही डसला. हां, ॲडमिशन तुम्ही घ्या लागले मान्य इथं, पण आपल्या शाळेचे काही नियम इथं, दिलेला अभ्यास रोज वेळेवर पूर्ण करायचा. आलं का लक्षात? खोड्या करायच्या नाही. हां, नाही तर हे असं म्हणलं आणि ते तसं म्हणलं, त्याच्यानंतर शाळेला दांडी मारायची नाही. आलं का लक्षात? दिलेलं होमवर्क सगळं कंप्लीट करून आणायचं. हस्ताक्षर चांगलं चांगलं असलं पाहिजे बरं का. हस्ताक्षर जर चांगलं नसेल तर ते चांगलं लिहिण्याचा चांग म्हणजे सुधरवण्याचा प्रयत्न करा. हां,
हो सर, हो सर.
आणि ते तुमच्या पाठीमागे जे बसलेले विद्यार्थी आहेत मी ओळख करून देतो. पहिल्या नंबरवर बंटे आहे, दुसऱ्या नंबरवर गणा आहे आणि हे गणा शाळेचा मॉनिटर आहे बरं का. तिसऱ्या नंबरवर ऋतू आहे, त्याच्यानंतर राजकुमार आहे, त्याच्यानंतर प्रीती आहे, पुन्हा आता ते झिंगुडे आलेला नाही, एक बबले आहे आणि एक चिंटे आहे. हां, तर धिंगाणा मस्ती धिंगा मस्ती काही चालणार नाही. मी वर्गावर नसलो तर ते मॉनिटर आपला वर्ग सांभाळत असते. हां, बर, तुला काय काय आवडते?
बरं सर, मी ऑफिसमध्ये जाऊन त्याचं घेतो ना करून आता ॲडमिशन. तुम्ही आता त्याला प्रश्न विचारा ना, मग मी जातो ना घरी.
नाही नाही नाही, याला उद्या पाठवून द्या. शाळेचा ड्रेस, त्याच्यानंतर दप्तर, सगळं सगळं व्यवस्थित पाठवून द्या. हां, तुम्ही तोपर्यंत ॲडमिशन करा, मी याला काही प्रश्न विचारतो.
हो विचारा ना, तुमचंच हे ते लेकरू म्हणजे विद्यार्थी आता.
हां, सांग रे, तो नाव काय म्हणला? इच्चू नाही, तात्या इच्चू. तात्या इंचू, सांग तुला काय आवडते?
सर, मला चांदणी पाय आवडते सर.
वा वा, म्हणजे तू ग्रह ग्रहताऱ्याचा अभ्यास करणार समजा समोर चालून तू शास्त्रज्ञ होणार, शास्त्रज्ञ.
नाही ना सर, ती चांदणी नाही ना, आमच्या शेजारी राहते ती चांदणी ना सर.
अरे थुत्तर तोंडिया, हा दीड फूट नाहीस. चांदणी आवडते, चंद्र आवडते, एका रड्यात नाक फोडील. तसे लाड आपल्या इथे चालणार नाही तर आलं का लक्षात? काय काय आवडते म्हणजे तुला खेळात काय आवडते? हां, तुला अजून कराय काय आवडते?
हा सर, मला रनिंग आवडते सर, गोळाफेक आवडते सर, हॉकी आवडते सर, कबड्डी आवडते सर, मला सगळेच खेळ आवडतात सर.
बरं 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 बरं. हां, तुला शंभर लोक उजळणी येते म्हणला ना, मन बरं एकदा.
एक दोन तीन चार पाच सतरा अठरा वीस पंचवीस तेवीस अडतीस एकोणचाळीस बेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ एकसष्ट सत्याहत्तर शहात्तर शहाऐंशी नव्याण्णव शंभर.
बापरे, काय शंभर लोक उजळणी पाठील तुही. वा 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 वा. अबे माकड तोंड्या, एक ते शंभरपर्यंत किती अंक असतात आणि त्यातले किती अंक तुला खाऊन टाकले तुला? हा.
सर, मायच्यान नाही खाल्ले सर, मायच्यान नाही सर खाल्ले, माझ्या बापा शपथ म्या नाही खाल्ले सर. मला काय माहीत सर कोण खाल्ले ते.
अरे वानेर तोंड्या, खाऊन टाकले म्हणजे तू गाळले ते गाळले. हां, डायरेक्ट एक एक पासून किती किती मदत अंक तो किती हे केले तुला?
सर, मी कशाला गाळू सर? सर, म्या नाही गाळले सर. हां सर, आम्ही आता येत होतो का नाही, तिथे एक हॉटेल होतं सर, ते माणूस चहाच्या चाळणीतून गाळू लागले सर, बहुतेक त्यानं अंक गाळले का सर.
अरे बाप रे, सगळे येडे काय माझ्याच पदरात बांधून टाकले काय कानू. अरे जाय बस, जाऊन मागं जा बस, वानेर तोंडिया.
सर, आज नाही बसत सर मी, सर उद्या येतो सर. मी आज कपडे नाही घातले सर शाळेचे, हां, आणि पुस्तकं नाही आणले सर, पा पाटी नाही आणली, पेन्सिल नाही आणली, पेन नाही आणलं, मी काहीच नाही आणले सर.
अरे मग काय शाळेत तोंड हलवत आला का?
तोंड नाही सर हलवत आलो नाही सर.
उद्या शाळेत येताना पुस्तक, वही, पेन, खोडरबर, पेन्सिल, कंपॉस आणि ड्रेसवर यायचं बरं का. हां, मग म्हणशील काय झालं.
सर मग नाही ना, आताच म्हणतो सर काय झालं.
अरे कसं करू कोण्या, जाय बाबा जाय जाय मा जाय, तुझे पप्पा ऑफिसमध्ये येतं, तुझं आज ॲडमिशन करून घे आणि उद्या सकाळी ये मा. इतके चांगले चांगले नावं असताना काय नावं ठेवतात ते, एक झिंगुड्या, कोणता चिंट्या, कोणता काय न. आता हे वाला तात्या इंचू. आता या तात्या इंचूनं एखाद दिवशी इंचूसारखं नागिनं मारावं म्हणजे झालं.
तर मुलांनो, पुढच्या हप्त्यामध्ये आपली सहल जाणार आहे बरं का. हां,
सर कुठे चालली सर सहल आपली?
आपली सहल एक तर चिखलदरा जाईल, महाबळेश्वर जाईल, किंवा मग अजून बघू आता काय काय होते सर होते ते.
सर मी एक ठिकाण सुचू का सर?
हां सांग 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 बरोबर सांग.
सर गोव्याला चला न गोव्याले.
इकडे बरोबर, इकडे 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 माझ्या टेबलला जवळ ये बरोबर, तुला गोव्याला धाडतोय बरोबर. वानेर तोंड्या, शाळेची सहल ती, गोव्याला चलान गोव्याला चलान. हा गोव्याला काय रे मग?
सर गोव्याला समुद्र आहे.
गण्या, त्या समुद्रातून बुडू बुडू रपके देईल तुला. हा शहाणपण नको कर जाऊ जास्त.
येऊ का सर?
आता कशाला येतं बाबा तू, आता शाळा सुटायला टाईम झाला. आणि का बे हे टाईम असते का शाळेत यायचा? हा काहून उशीर केला? हा
तर एक थम्सअप घेऊन जाणारी गाडी होती सर, टेम्पो टेम्पो. त्या टेम्पोचा अपघात झाला सर, ॲक्सिडेंट. हां, ती काय स्लिप झाली का नो. हां, आणि ती मग पलटी झाली सर. तर त्या टेम्पोत एक माणूस होता आणि एक दोन माणूस, हो दोन माणसं होते सर. हां, म्हणजे एक ड्रायव्हर होता आणि किनर होता सर. मग ती गाडी पलटी झाल्यामुळे काय झालं सर, सगळं थम्सअपच्या रस्त्यावर सांडल्या सर. आम्ही त्या गाडीवाल्याला मदत केली सर.
अरे ती गाडी स्लिप नसती होत चारचाकी. बरं जाऊ दे. हां मदत केली का तू? वा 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 वा, छान काम केलं तू, छान काम केलं. कोण कोण केली मदत?
सर मी आणि माझे दोन चार मित्र होतो सर. हां, आम्ही आम्ही त्याला मदत केली सर त्या गाडीवाल्याला त्या.
वा वा वा, म्हणजे जखमीला त्या गाडीच्या बाहेर काढलं तुम्ही. हां, आणि ती गाडी सरळ सरळ करून दिली समजा, असं केलं असेल ना तुम्ही मदत केली म्हणल्यावर. लय लागलं का रे?
सर तसं नाही केलं सर आम्ही, ते जखमी गाडीतच होते सर, ड्रायव्हर आणि कंडक्टर. हां, त्याला काय जास्त लागलं नाही सर. पण त्या जे थम्सअपच्या बाटल्या रस्त्यावर पडल्या होत्या का नाही सर, त्या उचलू उचलू आम्ही आमच्या घरी नेल्या सर, त्याला मदत केली सर.
अरे बाप रे, वानेर तोंडिया, त्याला मदत म्हणता का रे? हा तर तोंडिया, त्याला मदत म्हणतात का?
अहो सर मदतच म्हणतात ना त्याला, मग मदत कशी असते सर?
अरे आपल्याकडची जवळपास हीच परिस्थिती आहे. एखादा कांद्याचा टेम्पो उलटला, एखादा बिस्लरीचा टेम्पो उलटला किंवा आंब्याचा काही ट्रक उलटला तर लोक मदत करायचं सोडून देतात. आणि आपल्या गाड्यानं हे लगे मोठमोठ्या दहा दहा वीस वीस लाखाच्या गाड्या असतात, त्या गाड्यानं थम्सअप टाकतील, पाण्याच्या बाटल्या टाकतील, टमाटे टाकतील सांडलेले, नाही तर आंबे सांडलेले टाकतील. पण त्या बिचाऱ्या ड्रायव्हर कंडक्टरचा, त्या किन्नरचा कोणी विचार करत नाही. हा त्या लागलं का, त्याला प्रथम उपचार दे द्यायचे का, एखाद्या ॲम्ब्युलन्सला फोन लावणं, त्याला पाणी देणं, त्याला धीर देणं, असं कोणी करत नाही. हा मूर्खा.
मग तुमच्या मनात काय करायला पाहिजे सर?
अरे अपघात झाला तर टोल फ्री नंबरवर फोन करायचा. त्याच्यानंतर जर जखमी जास्त जर जख जखमी झालेले असतील, ती ड्रायव्हर, कंडक्टर कोण जे अपघातग्रस्त असतील त्यांच्यासाठी ॲम्ब्युलन्स बोलवायची. हा ती सुविधा आता मोबाईलवर आहे बाबा, ॲम्ब्युलन्स बोलवायची. त्याच्यानंतर असे त्यांच्या वस्तू घरी नेऊन चोरून ठेवायच्या नाही. हा त्यांना जी मदत लागेल ती द्यायची मदत, त्यांची गाडी सरळ करू लागायची, त्या वस्तू त्यांच्या गाडीत भरायच्या. ते दिले सोडून आणि तुम्ही मदत केली आणि काय तर थम्सअपच्या बाटल्या घरी पळवल्या. वारे वा तुमची मदत.
सर मग त्याला नेऊन देऊ का सर आता?
नेऊन देऊ का आता? अर्धवाच विचार करायचा. हा समजा त्याच्या जागी तू असता तर तो तो किती मन जळालं असतं, किती मन तुट तुटलं असतं. हा
सर मी त्याच्या जागी राहतच जाऊ शकत नव्हतो सर.
काहून नव्हता राहू शकत?
सर मला गाडी चालवता येत नाही.
नाही बस त्या जाऊन बस. सर मला गाडी चालवता येत नाही काय नाही. हे पहा पोरो, आता एक गोष्ट सांगू तुम्हाला महत्त्वाची. जर कुठं अपघात घडला तर सर्वप्रथम त्या अपघातग्रस्तांना मदत करायचं शिका जरा. आलं का लक्षात? लहान लेकरं असतात, महिला असतात किंवा म्हणजे एखादं कोणतेही असो, माल वाहतूक असो, पॅसेंजरची वाहतूक असो, तर त्यांची काही घेऊन जायचा प्रयत्न करू नका घराकडं. नाही तर ॲक्सिडेंट झाला आणि त्याचं सामान सांडलं आणि आपण घेऊन पळून जाऊ असं नाही करायचं. त्या जखमींना मदत करायची. आलं का लक्षात?